ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सर्वजण या ठिकाणी वराह पालन या व्यवसायाविषयी माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत. मी डॉक्टर गोकुळ सोनवणे, क्रांतीसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ येथे सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम करीत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण आपला भारत देश म्हणतो, हा कृषीप्रधान देश आहे आणि ह्या कृषीप्रधान देशाचा जर मेन आपण उद्देश पाहिला शेतीचा, तर तो आहे अन्नधान्य हे करणं. आपल्या देशाने विविध क्रांती पाहिल्या, हरित क्रांती पाहिली, श्वेत क्रांती पाहिली, त्याबरोबरच पशुपालनात देखील एक जोडधंदा, त्यानंतर स्वतंत्र व्यवसाय म्हणूनही आपण पाहिलेला आहे. आपण पशुपालनामध्ये गाई म्हशी, दुग्ध व्यवसाय, त्यानंतर आपण कोंबडी पालन, शेळी पालन, मेंढी पालन, याबरोबरच या पशुपालनाचा अजून एक कंगोरा आहे, तो म्हणजे वराह पालन. वराह म्हणजे आपल्या सोप्या बोली भाषेत डुक्कर पालन. तर हे वराह पालन का करायचे किंवा याचे फायदे काय आहेत याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, हे जे वराह आहेत हे जागतिक पटलावरील मांस उत्पादनातील एकदम महत्त्वाचे तुर्काचा एक्का म्हणूया आपण. 40%पेक्षा जास्त मांस उत्पादन हे वराह करतात आणि आपल्या भारत देशात जवळजवळ 10 दशलक्ष वराहाची अधिकृत सेन्ससमध्ये नोंदणी आहे. आज आपण आर्यन पिग फार्मवर आलेलो आहोत आणि आर्यन पिग फार्मचे मालक प्रदीप म्हेत्रे साहेब यांच्याशी आपण आज वराह पालनाबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. गेल्या 5 वर्षापेक्षा अधिक काळ यांनी वराह पालनात विविध गोष्टींना तोंड दिलेलं आहे. यात करोना संकट असेल, भावातील चढ उतार असतील किंवा वेगवेगळे आजार असतील, परंतु आज एक यशस्वी वराह पालक म्हणून त्यांची महाराष्ट्रात चांगली ख्याती आहे.
आर्यन पिग फार्म हा व्यवसाय वराह पालनाचा 2016 साली मी चालू केलेला आहे.
तर वराह पालन करण्याची तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली?
अगोदर मी शेती करीत होतो. शेतीला जोडधंदा म्हणून गाई पाळल्या होत्या, तर त्यातून काही उत्पन्न मिळत नव्हतं, नुकसान झालं होतं जास्त. म्हणून दुसरा काहीतरी जोडधंदा म्हणून मी कामशेतला गेलो होतो रायकर फार्मला. तर तिथं मला कळालं की वराह पालन हा आर्थिक दृष्टीने फायद्याचा व्यवसाय आहे.
तुम्ही ह्या वराह पालनाची सुरुवात कशी केली?
मी एकंदरीत 40 माद्या आणल्या होत्या, 3 नर आणले होते. त्यांना लागवड करून मग त्यांच्यापासून पिल्लांचं उत्पन्न घेतलं.
आपल्या फार्मवर कोणत्या कोणत्या प्रकारच्या जाती आहेत वराहाच्या?
माझ्याकडे प्रामुख्याने 3 जाती आहेत. एक यार्कशायर आहे, एक ड्युरॅक आहे आणि एक लँड्रस आहे. तर ड्युरॅक जातीची लाल कलरची येतात, यार्कशायर पांढऱ्या कलरची येतात आणि लँड्रस पण पांढऱ्या पण लांबीला जास्त असतात.
मग आपण ह्या तीन जातीच का निवडल्या? याच्या पाठीमागचं काय सूत्र होतं का काही?
आपल्या भारतात शक्यतो या 3 जातींना जास्त मागणी आहे आणि ह्या आपल्या वातावरणानुसार या 3 माद्यांचे बीज आपल्याला चांगले मिळतं, ब्रीड चांगले मिळतं आणि आपल्या हवामानात त्यांची वाढ चांगली होते.
हे वराह पालन सुरू करताना आपण प्रशिक्षण घेतलंय का?
मी शिरवळच्या क्रांतीसिंह नाना पाटील पशु विद्यालयात ट्रेनिंग घेतलेलं आहे. तर तिथले सरांशी माझा संपर्क असतो, वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन मिळतं मला. तिथं सोनवणे सर आणि डॉक्टर आमले सर यांचे कायम माझ्याशी फोनवर संपर्क चालू असतो. काही अडचणी आल्या तर त्यांना सांगितलं तर ते काही आजार असू किंवा काही सल्ला असू वेळोवेळी ते मार्गदर्शन करीत असतात.
बरं, आता ज्यावेळेस हा बिझनेस सुरू करायचा आणि प्रशिक्षण घेतलं तर प्रशिक्षणातून आपल्याला काय काय गोष्टी म्हणजे समजल्या किंवा काय झालं? म्हणजे
प्रशिक्षणातून तसं आधुनिक शेड कसं असावं किंवा मादीची निवड कशी असावी, पिल्लांचं संगोपन कसं करायचं, गाभण मादीचा काळ किती असतो, तिची लागवड कशी करायची, नर कसा निवडायचा किंवा शेडमध्ये पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं, सर्व गोष्टी तिथं शिकायला मिळतात. आणि त्या दृष्टीने मग आपल्याला सक्सेस वराह पालन व्हायचं असेल ते प्रशिक्षण फार गरजेचं आहे.
तुम्ही प्रशिक्षणात बऱ्याच गोष्टी शिकलात, त्यानंतर मग ज्यावेळेस तुम्ही आपल्या फार्ममध्ये त्याचं इम्प्लांटेशन केलं म्हणजे वापरायला सुरुवात केलं, तर आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणतेही आजार आपल्या फार्मवर येऊ नये म्हणून आपण बायोसिक्युरिटी, जैव सुरक्षा म्हणतो, तर ती सुविधा आपण किंवा ती सिस्टीम कशी राबवतो?
एक तर चुना, गाडी येते आपल्या बाहेरून गाड्या येतात तर तिथं रस्त्यावर चुना टाकून घ्यायचा. म्हणजे काय होतं, त्या चाकांना जे जैविक कीटक येतात की त्यांचा नायनाट व्हावा.
बाकी शेडमध्ये फवारणी करायची. कोणीही भेट देण्याच्या अगोदर शेडमध्ये विरकॉन यस हे औषध आम्ही फवारून घेतो पहिल्यांदा, कारण त्याच्यामुळं मग आपलं शेड सुरक्षित राहतं.
ओके.
किंवा व्हिजिटर गेले की परत एक फवारणी करायची.
जे काय कोणी नवीन आगंतुक माणसं येतात, पाहुणे असेल तर डायरेक्ट एंट्री आपण आपल्या फार्मला देत नाही आणि जर फार्ममध्ये यायचं असेल तर चुना बाहेर टाकलेला असतो, त्याच्यात पाय आपण मिक्स करून आणतो.
आमची माती आमची माणसं.
बरं, आता मला एक सांगा, साधारणपणे गाभण माद्यांचं नियोजन आपण कसं करतो?
एक तर मादीचा कालावधी असतो 114 दिवसांचा. तर लागवड झाल्यानंतर 2 महिन्यांनी गाभण मादीला आपण नरापासून सेपरेट करतो, याने की तिला नराचा काही त्रास होणार नाही. आणि त्यांना फीड चालू असतं गाभण माद्यांचं, एक विशिष्ट फीड त्यांना टाकता येतं. आणि त्यानंतर मग जवळ आली एक 8-10 दिवस मादीला विण्यासाठी 10 दिवसाच्या अगोदर आपण तिला एक फॅरवन कॅरेजमध्ये ठेवतो, म्हणजे ती सेपरेट राहते, प्रत्येक मादी सेपरेट राहते. तर तिला 10 दिवसांनी वेल्यानंतर पिल्लं सुरक्षित राहावं तिथं, आणि पिल्लं विशेष म्हणजे कोरडी राहावं म्हणून तिला तिथं सगळं कोरडं म्हणजे ओलं काही होणार नाही ह्याची काळजी घेतो आम्ही.
म्हणजे थोडक्यात तुम्ही ज्याला आपण रेल सिस्टीम म्हणतो ती ठेवतो, जेणेकरून मादीच्या अंगाखाली पिल्लं येऊन दगावणार नाही. किंवा दुसरी गोष्ट, सततच्या ओलापणा जर राहिला आणि पिल्लांच्या अंगावर केस कमी असतात तर त्यामुळं त्यांना थंडी वाजणं, ताप येणं वगैरे अशा आजारांपासून मुक्तता व्हावी, हा त्या पाठीमागचा प्राथमिक उद्देश असतो. आता पिल्लं झाल्यानंतर आपण एक साधारणपणे म्हणजे आपण दोन प्रकारे त्याचं एक करतो, एक ब्रिडिंगसाठी फार्म व्यवस्थापन करतो आणि दुसरं कत्तलीसाठी ज्याला आपण कटिंग म्हणतो. तर याचं व्यवस्थापन कसं करतो ते आम्हाला पिल्लांचं सांगावं थोडं.
लहान पिल्लू हे ज्यावेळेस एक 8 ते 10 दिवसाचं पिल्लू असतं त्यावेळेस नर पिल्लाचं आपण कॅस्ट्रेशन करतो, की त्याच्यामुळे त्याची काय होती, वाढ करण्याची क्षमता वाढती. आणि माद्या जे त्यातले जी पिल्लं मादे आहेत त्यांचे आम्ही शेपट्या कट करतो, पिल्लांचे दात कट करतो, जेणे की ते एकमेकाला चावा घेणार नाहीत. आणि एक 2 महिन्यानंतर पिल्लं सेपरेट केल्यावर नर आणि मादी त्यातली निवडून सेपरेट करतो, ज्याने की ते कॅस्ट्रेशन केलेले नर आहेत ते कत्तलीसाठी जातील, खच्चीकरण केलेले सेपरेट मांसासाठी जातील, खच्ची केलेले आहेत त्यांना वेगळं खाद्य दिलं जातं आणि ज्या माद्या आहेत ब्रीडिंगसाठी त्यांना वेगळं खाद्य दिलं जातं. अशा प्रकारे माद्या व्यवस्थित लागवडीसाठी तयार होतात.
तर साधारणपणे ज्यावेळेस पिल्लू बाहेरचं अन्न खायला लागतं एक 15 दिवसानंतर, तर त्याला विकण्यापर्यंतचा जो कार्यकाळ आहे तर याच्यात साधारणपणे आपल्याला किती खर्च येतो, म्हणजे उत्पादन खर्च किती येतो?
पिल्लू ज्यावेळेस 15 दिवसाचं होतं त्यावेळेस ते खाद्य खाण्यासाठी सुरू करतं, त्यावेळेस आम्ही त्याला स्टार्टर द्यायला सुरुवात करतो. एक साधारणतः 100 ग्रॅम कोरडं खाद्य फीड असतं ते, एक पॅलेट फीड, तर ते द्यायला सुरुवात करतो. 15 दिवसानंतर 30 किलोपर्यंत होत तोपर्यंत त्याला आम्ही स्टार्टरचं फीड देतो. 30 किलोच्या पुढं त्याला ग्रोवर फीड देतो आणि एक 60 किलोच्या पुढं फिनिशर चालू करतो की ते 100 किलोपर्यंत. साधारण त्याला एक 10 महिने लागतात. 10 महिन्यात साधारण एका पिल्लासाठी 100 किलो होण्यासाठी एक 10,000 खर्च येतो.
पिल्लाचा जो विक्री दर आहे म्हणजे फिनिशर नंतरचा, तो साधारणपणे किती आहे आणि कसं त्याचं आपण गुणोत्तर काढतो? म्हणजे
आता वेगवेगळ्या क्षेत्रात म्हणजे गोवा झालं, आसाम झालं, पुणे झालं, प्रत्येक मार्केटमध्ये त्याचे रेट वेगवेगळे ठरलेले आहेत. कुठे 170 आहे, कुठे 180 आहे. तर जर जास्तच शॉर्टेज असेल तर 190 रुपये किलोपर्यंत जातं. तर एक साधारणतः 100 किलोचा 17,000 ते 19,000 पर्यंत एका पिल्लाचा.
म्हणजे जवळजवळ आपण म्हणूया एका पिल्लामागं आपल्याला 70% नफा मिळतो. हे का अतिशय म्हणजे काय म्हणूया की कमी कालावधीत जलद वाढ आणि जलद परतावा देणार आहे. आता आपण पाहिलं कटिंगसाठी 100 किलोचा रेट आहे किंवा 100 किलोचं वजन त्याचं प्रमाण आहे. तर आता ज्यावेळेस आपल्याला प्रजनन करायचं तर नराचं आणि मादीचं वजन आणि वय साधारण काय असतं आणि आता हे जे दिसतात यांचं साधारण वय किंवा वजन काय आहे याबद्दल थोडं आमच्या प्रेक्षकांना सांगावं.
आता ह्या 3 वर्षाच्या मादे आहेत. एक साधारण चौथ्या टायमिंगसाठी आपण यांना लागवडी, चौथ्या वेतासाठी आपण लागवडीला त्यांना सोडलेलं आहे.
चौथं वेत आहे म्हणजे त्या. बर, मग यांचं वजन किती असावं आता?
आता ह्या 150 किलोच्या आसपास एक एक मादी आहे.
ओके, 150 किलोच्या. प्रजननासाठी जे वाढवायचे तर त्याची लागवड करण्यासाठी योग्य वय आणि वजन काय आहे?
10 महिने पूर्ण झालेली मादी पिल्लो 10 महिने लागवडीसाठी एकदम उत्तम, कारण त्यांचा कोटा वाढलेला असतो आणि पिल्लांची वाढ त्यांच्या कोट्यात व्यवस्थित होते.
वय 10 महिने. हां,
10 महिन्यानंतर त्याला लागवड केलं म्हणजे ते 100 किलोचं असतं. त्यानंतर मग ते 114 दिवसानंतर ती मादी वेती, तिची पिल्लं सुदृढ होतात.
साधारणपणे आपल्या फार्मवर एका मादीला सरासरी किती पिल्लं होतात आणि त्याचं व्यवस्थापन आपण कशा प्रकारे करतो? म्हणजे समजा दूध जास्त कमी तर त्याचं नियोजन कसं करता?
12 ते 14 पण पिल्लं होतात, पण एवढी पिल्लं वाचत नाही. कारण काय होतं, त्यांना पेता येत नाही. 14 पिल्लं किंवा 12 पिल्लं तर मादी काय पिल्लांच्या बसती. मग त्या दृष्टीने काळजी घ्यावं लागती, सतत तिथं उभं राहावं लागतं की मादी बसतानी किंवा उठतानी त्या पिल्लांची काळजी घ्यायची. बसली एखाद्या पिल्लाच्या अंगावर बसली तर तिला पटकन उठवावं लागतं. रात्रीची वेली तर त्यासाठी बल्बची सोय करावी लागती की ज्या दृष्टीने थंडी लागणार नाही पिल्लांना, ऊब लागेल, पिल्लं वाचतील. किंवा उन्हाळ्यात त्याला अशी फॉगर सिस्टीम केलेली आहे आम्ही की थोडा गारवा निर्माण होईल, तिथं पिल्लांची हीटपासून सुरक्षा होईल.
आमची माती आमची माणसं.
आता एक सर्वात महत्त्वाचं, कोणताही व्यवसाय करायचा म्हणलं प्राणीजवाला तर खाद्य हे त्याचं मुख्य खर्चाचा स्रोत आहे. तर आपण खाद्याचं नियोजन कसं करतो? म्हणजे कोणतं खाद्य किंवा त्याचं कशा प्रकारे त्याचा खर्च कमी करतो? म्हणजे
पूर्ण फीडवर शेड ठेवलं तर खर्च वाढतो. तर त्या दृष्टीने आम्ही काय केलं आहे, पुण्यातून काही मोठे हॉटेल आहेत त्यांचे हॉटेल वेस्ट आणतो. मग फीड आम्ही सकाळच्या टायमिंगला एकदा टाकीतो, आणि दुपारनंतर आम्ही ते हॉटेल वेस्ट त्यांना टाकीतो खायला. त्या दृष्टीने मग आर्थिक खर्च जो जास्त होतो तो हॉटेल वेस्टमुळे तो खर्च कमी होतो आणि वाढ चांगली होती.
कमी होतो. फार्ममध्ये जे वराचं मलमूत्र आहे त्याचं विसर्जन किंवा त्याची विल्हेवाट आपण कशी लावतो किंवा त्याचा काय दुसरा उपयोग करतो का?
तुम्ही जेवढं स्वच्छता ठेवता घाण म्हणलं जातं, कारण का तर हो त्याचीच घाणीत तो तोंड बुडावतो, खराब करतो, त्याच्यामुळं आजार होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे रोजची रोज स्वच्छता, त्यांना धुतलं जातं, व्यवस्थित धुतलं जातं आणि ते एका नालीमार्फत ते एका खड्ड्यात सोडलं जातं आणि त्या खड्ड्यातून घाण काय करतो आम्ही, त्यातून नळ्या टाकलेल्या आहेत, 2 खड्डे घेतलेले आहेत, तर त्यातलं पाणी एक मडपंपाच्या सहाय्याने आम्ही शेतीला देतो. त्यापासून उत्पन्न चांगलं मिळतं. आणि जे गट्ट आहे खाद्य ते JCBच्या साहाय्याने साईडला काढून त्याला वाळवून ते मोकळ्या शेतीला आम्ही ते खत म्हणून वापरतो. तर त्यापासून आपल्याला ऊसाचं उत्पन्न चांगलं मिळतं, शेतीला ते खत एकदम योग्य प्रमाणे चालतं आणि रासायनिक खतांचा खर्च वाचतो.
आपण जर यातलं मलमूत्र जे वेस्टेज आहे बाहेर सोडलं तर त्याचा वास येतो किंवा दुर्गंधी पसरते, परंतु ते जर शेतात आपण वापरलं तर ते एक प्रकारचं सोन्याचं काम करतंय. तर त्यामुळं माझा सर्व वराह पालकांना विनंती की हे वेस्ट बाहेर सोडून देण्यापेक्षा आपल्या शेतात जर वापरलं तर अधिक चांगल्या प्रकारे फायदा मिळू शकतो. त्यानंतर आता आरोग्याचं रक्षण कसं करता, म्हणजे तुम्ही कशा प्रकारे, म्हणजे प्रशिक्षणात तुम्हाला ज्या गोष्टी शिकलात तर त्याचं कसं हे करता तुम्ही?
एका वराला एक वर्षभर साधारणतः आपण विक्रीसाठी ठेवतो, तर त्यात 2 वेळा लसीकरण केलं जातं 6-6 महिन्यांनी. एक म्हणजे FMDची लस, ती दिली जाते एक 40 ते 45 दिवसांनी पहिली, आणि दुसरी एक 6 महिन्यानंतर. आणि दुसरी म्हणजे स्वाईन फिवर. स्वाईन फिवर पण एक पहिली लस दिल्यानंतर एक 21 दिवसांनी दुसरी लस दिली जाते. म्हणजे FMD दिली तर त्यानंतर 21 दिवसांनी स्वाईन फिवर लस दिली जाते, त्यानंतर 6 महिन्यांनी दुसरा डोस दिला जातो. अशाप्रमाणे मग ते आजारांना जनावर जास्त बळी पडत नाहीत. आणि हे प्रामुख्याने 2 आजार वरामध्ये जास्त होतात, एक म्हणजे स्वाईन फिवर आणि दुसरा म्हणजे FMD.
वरामध्ये जंतांचा प्रादुर्भाव जाणवतो का, आणि जर जाणवत असेल तर तो नियंत्रित कसा केला जातो?
दर एक 2 महिन्यांनी आपण आहे ना डिवॉर्मिंग करतो. त्यासाठी अल्बुमर किंवा फॅस्मिन असे बदली बदली औषधं वापरतो की ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे जंत त्यांच्यातून बाहेर पडतील. आणि जंत राहिले तर त्यांची वाढ बरोबर होत नाही, जनावर व्यवस्थित खात नाही. त्यासाठी आपण 2 वेळा म्हणजे 2 महिन्यानंतर, प्रत्येक 2 महिन्यानंतर डिवॉर्मिंग करतो. डिवॉर्मिंग म्हणजे जंताचं औषध दिल्यानंतर 3 दिवस लिव्हर टॉनिक द्यायचं, की ज्याने की त्यांची ग्रोथ चांगली होईल.
बरं, समजा तुमच्याकडे एखादं वराह मेलं तर तुम्ही त्याचं पोस्टमॉर्टम करता का म्हणजे, किंवा काय कॉलेजला वगैरे कुठं तुम्हाला इथं ती सुविधा मिळते का?
क्रांतीसिंह नाना पाटील पशुविद्यालय तिथं पोस्टमार्टम केलं जातं आणि काय आजार होता ते आपल्याला कळतं, त्यामुळं बाकीच्या वराहांना त्याच्यापासून संरक्षण मिळतं.
की जे नवतरुण ह्या वराह पालनात येणार आहेत तर त्यांना तुम्ही काय संदेश देता?
ज्यांना नवीन व्यवसाय हा चालू करायचा आहे त्यांनी डायरेक्ट माहिती मिळाली बाहेरून की ह्यात भरपूर फायदा आहे म्हणून डायरेक्ट जाऊन चालू करायचं नाही, तर पहिल्यांदा प्रशिक्षण घ्यायचं. तर प्रशिक्षण तुम्हाला शिरवळच्या कॉलेजमध्ये भेटेल तुम्हाला, तर त्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केलं जाईल. तुम्हाला काही अडचणी आहेत काय नाही ते सर्व तिथले शिक्षक स्टाफ आहे ते व्यवस्थित तुम्हाला मार्गदर्शन करतो. तुम्हाला तिथं सर्टिफिकेट मिळेल आणि तुम्हाला व्यवस्थित प्रकारे माहिती मिळाल्यावर त्यातून फायदा मिळवता येईल.
प्रशिक्षण घेतलं तर शास्त्रीय दृष्टिकोन आपला चांगला होतो, व्यवस्थापन चांगलं होतं किंवा नवीन तंत्रज्ञान जे आहे त्याबद्दल माहिती मिळते आणि जेणेकरून भविष्यात आपली प्रगती अधिक चांगल्या प्रकारे होऊ शकते. जी वराह पालनातली माहिती आहे अतिशय सुंदर आणि रोचक शब्दात आमच्या सर्व फार्मर लोकांना जे होतकरू किंवा नवतरुण आहेत, जे नवीन व्यवसायाच्या वाटा शोधित आहे त्यांच्यासाठी आपलं प्रशिक्षण हे अत्यंत मार्गदर्शक ठरेल. आज जे काही तुम्ही वराह पालनाचं साम्राज्य उभं केलं तर यासाठी कोणती शासकीय योजना वापरली का स्वयंस्फूर्तीने तुम्ही इथपर्यंत आलात किंवा तुम्ही कोणाची मदत घरातून मिळते कसं काय, त्याबद्दल माहिती द्यावी.
नाही, पहिल्यांदा मी गेलो भरपूर बँकांच्या ट्राय केला, पण वराहाचा व्यवसाय सुरू करायचं म्हणलं की कुठलीच बँक उभी करीत नाही शेतकरी आणि वराह पालन चालू करायचं म्हणल्यावर. कारण हा व्यवसाय एक तर बँकेवालेच काय बँकेवाले विचारित होते की हा व्यवसाय आहे काय, वराह पालन म्हणजे आहे काय आणि त्याच्यात एवढा फायदा आहे का. त्यामुळं प्रशिक्षण घेऊन कॉलेजच्या मार्फत आता आम्हाला कळालं की कॉलेजमार्फत जर प्रशिक्षण घेतलं असतं त्यावेळेस आणि त्यांच्याकडून माहिती मिळाली असती तर ते सर मदत तिथं करतात की आपल्याला बँकांकडून कर्ज पण मिळतं आणि त्याच्यावर शासकीय अनुदान पण आहे.
जसं गाई म्हशीमध्ये वेगवेगळ्या सरकारच्या योजना आहेत त्याप्रमाणेच आपल्या वराहामध्ये देखील योजना आहेत. उदाहरणार्थ जर आपल्याला सांगायचं म्हटलं तर राष्ट्रीय पशुधन उपक्रम जो आहे, अभियान जो आहे, त्याच्या अंतर्गत आपल्याला 60 लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं आणि यामध्ये 30 लाख सबसिडी आपल्याला उपलब्ध होऊ शकते. प्रदीप, तुम्ही यासाठी जरूर प्रयत्न करावा, कारण जेणेकरून तुमच्यासारखे होतकरू जे पीक फार्मर आहे, वराह पालक आहे, ते अधिक मोठ्या प्रमाणात व्यापक स्वरूपात गव्हर्नमेंटच्या मदतीने हे करू शकतात. तर यासाठी तुम्हाला काही माहिती हवी असेल तर आपण क्रांतीसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ, जे महाराष्ट्र पशु व मत्स्य विद्यापीठ नागपूर याच्या अंतर्गत आहे, हे एकमेव महाराष्ट्रातील कॉलेज आहे की ज्या ठिकाणी अत्यंत कमी खर्चात म्हणजे 1000 रुपयामध्ये आपल्याला 3 दिवसीय निवासी प्रशिक्षण मिळतं की ज्यात आपल्याला विविध योजना, विविध आजार व्यवस्थापन याबद्दल सविस्तर ज्ञान किंवा माहिती दिली जाते. तर अधिकाधिक पशुपालकांनी ज्यांना या व्यवसायात उतरायचं आहे, संधी निर्माण करायचं आहे, त्यांनी पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ या ठिकाणी.